महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंना व इतर क्षेत्रातील सर्व मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार आज बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी आज बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी ते शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी या चार दिवसासाठी मी आपला हवामान अंदाज शेतकरी प्रश्नांना उत्तरं कृषी सल्ला व शेतकऱ्यांचे अभिप्राय याबाबत आज माहिती देत आहे याशिवाय रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी हो अग्रवन सकाळी या वृत्तपत्रातून पुढील आखल्यासाठी अशीच माहिती मी आपल्या लेखी स्वरूपात आठवणार आहे आता तर पाहूया हवामान स्थिती हवामान अंदाज याबद्दल आज बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी व उद्या गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी एक हजार बारा हॅक्टर पासले इतका याचाच अर्थ असा की पहाटे व सकाळी या दोन दिवसात थंडीचं प्रमाण चांगलं राहील मात्र दिनांक चौदा फेब्रुवारी शुक्रवार व दिनांक पंधरा फेब्रुवारी शनिवार या दिवशी महाराष्ट्रावर हवीच्या दाबात कमी होत आहेत ते दाब एक हजार दहा होत आहे आणि सकाळची सकाळी थंडीचं प्रमाण त्यामुळे दुपारी कमाल तापमानात वाढ होईल दुपारी हवामान उष्ण राहील सकाळी पावणे सात ते सायंकाळी सहा वाजे साडेसहा वाजेपर्यंत सूर्यकाश चांगला राहील हिवाळी हंगाम आता अखेरच्या टप्प्यात आला असून थंडीचे प्रमाण यापुढे कमी होत जाणार आहे आता आपण दुसऱ्या भागात म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्न उत्तर या संदर्भात माहिती घेऊया श्री प्रहांत भोपले आणि श्री बाळासाहेब लांडे यांनी आहे की या वर्षीचा उन्हाळी हंगाम कसा राहील या वर्षीचा उन्हाळी हंगाम वेळेवर सुरू होत आहे या वर्षीच्या उन्हाळी हंगामात कमाल व किमान तापमान सरासरीपेक्षा दीड ते दोन अंश सेल्सिअसने अधिक राहणे शक्य असून कडक उन्हाळा जाणवे हवामान बदल व त्या अनुषंगाने तापमान वाढ ही बाब यावर्षी आपल्याला प्रकर्षाने जाणवे महाराष्ट्रातील बऱ्याच कोरोडो भागात पिण्याच्या पाण्याच्या समस्या जाणवते उन्हाळी हंगामातील भुलमूग सूर्यफुल बाजरी चार व चारा पिके भाजीपाला पिके फळ पिके यांची पाण्याची गरज वाढेल बाष्पी वेग वाढेल मानवाची जनावरांची पिण्याच्या पाण्याची गरज वाढेल हवामान एप्रिल महिन्यात अत्यंत उष्ण व कोरडे राहील आणि त्या पाण्याची गरज जास्तीत जास्त असेल आता कृषी सल्ला आपण जाणून घेऊया जनावरांसाठी हिरवा चारा उपलब्ध व्हा म्हणून आफ्रिकन टॉल मक्याची पेरणी करा भाजीपाला पिकांचे पैकी भेंडी गवा दोडका कारली गोसाळी दुधी भोपळा कोथिंबीर या पिकांची लागवड करा उन्हाळी भूक व बाजरीची पेरणी करा ऊसाची लागवडही पूर्ण करा हे झालं आता कृषी सल्ल्याबाबत आता शेतकऱ्यांचे अभिप्राय याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊया श्री दिव्यश दांगट मल्लक्का मल्लकाप्पा निंबाळे यांनी मला तब्येतीबद्दल काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे एकदम त्यांचं बरोबर आहे नुकत्याच मी तपासण्याही करून घेतल्या त्यांचा मी आभारी आहे मल्लक्काप्पा निंबाळे लक्ष्मण गालके अशोक जयवाल उई धांडे यांनी माझे अंदाज बरोबर असतात अंदाज शंभर टक्के खरा असतो अंदाज अचूक असतो अशा प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल त्यांचाही मी त्यांचे धन्यवाद आणि त्यांचे आभार मानतो श्री बाळ चव्हाण श्री उद्धवराव मगर श्री मंगेश निकम श्री योगीराज मस्के श्री मधुकर काळे या सर्वांनी शेतकऱ्यांसाठी मी चांगलं काम करत आहे असं मला कळवलं आहे त्यांचेही तेन, मी धन्यवाद मानतो हो, त्यांचाही मी आभारी आहे एकूणच हा उन्हाळी हंगाम लवकर सुरू होतोय आणि त्यादृष्टीने आपली तयारी देखील आतापासून व्यवस्थित करावी आपली काळजी घ्यावी आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी आपल्या जनावरांची काळजी घ्यावी आणि शेतीमध्ये जेव्हा उन्हाळी हंगाम कडक असतो तेव्हा भाजीपाल्याला मागणी वाढते भाजीपाल्याचे दरे स्थिर असतात तर अशा वेळेला आपण भाजीपाला पिकांकडेही वळावं कारण एकूण भाजीपाला उत्पादन जेव्हा पाण्याची कमतरता भासते तेव्हा कमी होतं आणि त्यामुळे आपण भाजीपाला उत्पादनाकडे देखील भर द्यावा आणि आपण चांगलं उत्पादन काढून आपला आर्थिक नफा वाढवावा